रक्ताचा तुटवडा ओळखून Aniruddha's Academy of Disaster Management, Aniruddha समर्पण पथक आणि तालुक्यातील अनिरुद्ध उपासना केंद्रांच्या वतीनं panhala तालुक्यातील विविध ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये 330 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजभान जपलं. panhala तालुक्यातील कोतोली, बाजार भोगाव, कळे परिसरात सद्गुरू अनिरुद्ध उपासना केंद्र मोठ्या प्रमाणात आहेत. panhala तालुक्यातील उपासना केंद्राच्या वतीनं वेळोवेळी सेवाभक्ती आणि समाजोपयोगी विविध उपक्रम राबवले जातात. वाढते अपघात, विविध आजारानं ग्रस्त रुग्णांवर होणाऱ्या शस्त्रक्रिया यामुळे रक्ताची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. परंतु रक्तदात्यांची संख्या मंदावत असल्यानं जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा जाणवतोय. या पार्श्वभूमीवर panhala तालुका अनिरुद्ध समर्थन पथक आणि आपत्कालीन व्यवस्थापनाच्या वतीनं panhala तालुक्यातील कोतोली, दळवेवाडी, पिसात्री, काऊरवाडी या ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणच्या शिबिरातून तब्बल 330 बॅग रक्तसाठा जमा झाला. रक्तदान करण्यामध्ये महिलांचा सहभाग मोठा होता. दरम्यान बालश्रद्धाळूंनी विविध सेवा बजावून रक्तदान शिबिर यशस्वी केलं.